हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी ही भारतातील सर्वात सुंदर पोशाखापैकी एक आहे. वेगवेगळ्या कलर्स, डिझाईन्स आणि फॅब्रिक आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये अनेक प्रकारच्या साड्या रोजच कस्टमाइज केल्या जातात. साड्यांमध्येही सध्या ट्रेंड हे बदलत असतात. फॅशननुसार, ट्रेंडनुसार साड्यांची मागणीही वाढत असते. एखादी पॅटर्नची साडी लोकप्रिय झाली की ती साडी ट्रेंडमध्ये येते आणि तशाच पॅटर्नच्या साड्यांचे नवनवीन कलेक्शन मार्केटमध्ये न्यू लॉन्च होताना दिसते. मैत्रिणींनो, ट्रेंड कितीही बदलला तरी सिम्पल, सोबर, क्लासी पॅटर्नच्या साड्यांचा ट्रेंड कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही. या साड्या नेहमीच एव्हरग्रीन असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडीचा नवीन पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा जॉर्जेटच्या सुपर सॉफ्ट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जॉर्जेट हे फॅब्रिक रेशीम आणि सिंथेटिक तंतूपासून बनवले जाते. त्यामुळे या साडीचा पोत हलका, आरामदायी आणि निखळ असतो. डेली बेसिससाठी जॉर्जेटच्या साड्या बेस्ट असतात. तुम्ही जाड असाल किंवा बारीक, प्रत्येकीवर या साड्या सुंदर दिसतात. ही जॉर्जेटची साडी मल्टी कलरमध्ये असून ब्लॅक लायनिंग साडीवर खूपच सुंदर दिसत आहे. या साडीवर स्प्रे प्रिंट केलेले असून साडीच्या पदराला टसल्स देखील लावलेले आहे. या साडीवरील ब्लाऊजही साडीला रनिंग असून सुंदर प्रिंट वर्कमध्ये हा ब्लाऊज देण्यात आला आहे. हा ब्लाऊज साडीवर खूपच कॉम्प्लिमेंट करतो. इंटरेस्टिंग कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साडीमध्ये स्लिम लुकही मिळतो. Daily wear, office wear, casual वेअरसाठी या साड्या बेस्ट ऑप्शन आहे. या साड्या नेसल्यावर तुम्ही मॉडर्न, हाय क्लास आणि वयापेक्षा जास्त तरुण दिसाल. या साड्या 700 ते 800 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. तरुण मुलींपासून मीडियम एजच्या स्त्रिया अशा साड्या नेसणे खूप जास्त पसंत करतात. या साड्या अंगावर अगदी छान दिसतात आणि सिम्पल, सोबर पॅटर्नच्या आहेत. त्यामुळे महिलांना अशा सुंदर पॅटर्नच्या साड्या नेसणे खूप जास्त आवडते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.